नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरणाला चार महिने उलटलेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला चार महिने कसे गेले हे कोणालाच कळलं नाही आहे. मुळामध्ये एखाद्या घरचा करता धरता मनुष्य गेल्यानंतर हळूहळू संवेदनशीलतेचं, सहानुभूती किंवा दुःखामध्ये अनेक लोक सहभागी होतात, किंबहुना तशी परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर महाराष्ट्रामध्ये कोणतीही जात, धर्म, पंथ न बघता सर्वांनी संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी त्यांचं सांत्वन केलं. विशेष म्हणजे रमजानच्या रमजान ईदाच्या दिवशी मस्साजोग गावामध्ये मुस्लिम बांधवांनी कोणताही आनंदोत्सव साजरा न करता त्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या घटना शक्यतो घडत नाहीत किंवा अशा पद्धतीच्या घटना महाराष्ट्र सहन करत नाही. परंतु जी संतोष देशमुख यांची हत्या झाली ती हत्या अतिशय क्रूरतेची आणि अतिशय अपराधाची सर्वोच्च अशा पद्धतीचा तो अपराध होता. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले, विरोधामध्ये आंदोलनं झाली आणि त्यानंतर संतोष अण्णा देशमुख यांच्या आरोपींना अटक करण्यात आली. दोन तीन जवळजवळ तीनच्या आसपास सुनावण्या केजच्या कोर्टामध्ये आरोपींच्या विरोधामध्ये आतापर्यंत पूर्ण झालेल्या आहेत. संतोष देशमुख यांच्यातर्फे सरकारी वकील म्हणून देशाचे सर्वोत्तम नामांकित वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उज्ज्वल निकम साहेब प्रत्येक सुनावणीनंतर न्यूज मीडियाशी त्या ठिकाणी बोलत असल्याचं आपणास दिसून येत आहे. उज्ज्वल निकम हे उज जे न्यूज मीडिया आहे त्यांच्याशी बातचीत केल्यामुळं सर्व महाराष्ट्राला सुद्धा कळतंय की या खटल्यामधले कांगोरे, या खटल्याला कशा पद्धतीने पुढे न्यायचं आहे, या सर्व गोष्टी महाराष्ट्रामधल्या अतिशय सामान्यमधल्या सामान्य लोकांना सुद्धा कळू लागलेल्या आहेत. कालच Walmik Karad यानं आपल्या वकिलामार्फत निर्दोष मुक्ततेचा अर्ज कोर्टाकडे सादर केलेला आहे. त्या अर्जामध्ये असं उल्लेख करण्यात आलेला आहे की या हत्येमध्ये माझा कोणत्याही प्रकारचा माझ्या विरोधामध्ये सबळ पुरावा नाही आहे किंवा हत्या करतानाचा मी कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी भागीदार नव्हतो, त्यामुळे मला या हत्येच्या चौकशीतून किंवा मला जेलमधून आपण मुक्त करावं अशा पद्धतीचा अर्ज विकास ॲडव्होकेट विकास खाडे यांच्यामार्फत त्यांनी कोर्टामध्ये सादर केलेला आहे. उज्ज्वल निकम यांनी महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील अतिशय संवेदनशील आणि मोठमोठ्या केसेसमध्ये हाताळण्याचं काम केलेलं आहे. अगदी सव्वीस अकराचा जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये कसाब याला अतिशय भारतीय न्यायव्यवस्थेला धरून, भारतीय न्यायव्यवस्थेला अनुसरून जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस करूनच कसाबला फाशी देण्यासुद्धा काम त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामधील अतिशय संवेदनशील गुन्ह्यामध्ये अगदी कोपर्डीचा गुन्हा असेल किंवा अजून इतर गुन्हे असतील, या सर्व गोष्टीमध्ये उज्ज्वल निकम यांनी चांगली आणि भक्कम अशी बाजू त्या ठिकाणी अपराध ज्यांच्यावरती झाला त्यांच्या पद्धतीनं मांडून त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं काम केलं. उज्ज्वल निकम या प्रकरणामध्ये सुद्धा, संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुद्धा अतिशय चांगलाच न्याय देतील असा विश्वास आणि आशा सर्वांनाच आहे. अगदी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सुद्धा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यावरती आम्हाला विश्वास आहे, देशातील चांगले उत्तम वकील आज आम्हाला मिळाले, यावरती आमचा कोणताही त्या ठिकाणी अविश्वासाचं कारण नाही अशा पद्धतीचं बोलत आलेले आहेत. उज्ज्वल निकम काल न्यूज मीडियाशी बोलत असताना असं म्हटले की मला कोणत्या कोणत्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा वापरायचा किंवा कायदेशीर चौकटीमध्ये कशा पद्धतीनं गनिमी काव्यानं काही गोष्टी समोरच्याकडून काढून घ्यायच्या हे मला माहिती आहे. आणि उज्ज्वल निकम असे बोलले की आरोपी वाल्मिक याच्या मनामध्ये काय आहे याची मला जाणीव किंवा स्पष्टता अवघ्या काही क्षणामध्येच आली होती. त्या पद्धतीचं गुण, त्या पद्धतीची वकिली माझी गेल्या कित्येक वर्षामध्ये राहिलेली आहे. वाल्मिक कराडच्या मनामध्ये काही धागेदोरे आहेत का, या कचाट्यातून सुटण्याची काही थोडीफार तो यंत्रणा लावतोय का, या सर्व गोष्टींचे चुणूक कुठेतरी उज्ज्वल निकम यांना सुद्धा आलेली असेल. अगदी मस्साजोगचं हे जे प्रकरण झालं या प्रकरणानंतर या खंडणी मागायला गेलेले सर्व सहकारी, त्यांना झालेले फोन कॉल्स, व्हिडिओज आणि यांच्या सर्वांमध्ये झालेले व्यवहार, अगदी कॅमेरा, सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधीलचे व्हिडिओ, या सर्व गोष्टींचा एक परिपाक म्हणजे वाल्मिक कराडला चार्जशीटमध्ये नंबर एकचा आरोपी त्या ठिकाणी एस आय टीच्या समितीनं केलं होतं. वाल्मिक कराड असतील किंवा इतर सर्व आरोपी असतील, या आरोपीवरती लवकरात लवकर गुन्हा त्या ठिकाणी सिद्ध व्हावा याच्यासाठी हा कोर्ट खटला नुसताच सर्वसामान्य खटला राहू नये, तर त्याचं फास्ट ट्रॅक खटल्यामध्ये ट्रान्सफर होऊन फास्ट ट्रॅक पद्धतीने हा खटला चालावा अशी सुद्धा मागणी धनंजय देशमुख आणि सर्व ग्रामस्थ करणार आहेत असं सुद्धा काल धनंजय देशमुख यांनी सांगितलं. या खटल्यामधील आरोपांची लवकरात लवकर चौकशी करून सी I डीचे जे पुरावे आहेत त्या पुरावे, मेडिकल चाचणी करून आणलेली इव्हिडन्सेस, या सर्व गोष्टी लवकरात लवकर कोर्टामध्ये सादर करून आरोपींना भक्कम आणि कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी सध्या महाराष्ट्राची मागणी आहे. उज्ज्वल निकम हे सतत खटल्यांच्या नंतर न्यूज मीडियाशी बोलत आहेत आणि याच्यातून असं लक्षात येतंय की अतिशय पारदर्शी अशा पद्धतीने या सुनावण्या चालू आहेत.
Walmik Karad आणि त्यांचे सर्व आरोपी यांना येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं शिक्षा होते हे तर कळेलच, परंतु अतिशय चांगला ताकदवान एक मराठी नामांकित वकील या प्रकरणामध्ये दिला आणि ज्या वकिलाला सर्वसामान्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे या अन्यायाची जाणीव असलेला, सर्वसामान्यांच्या भावनेची कदर असलेला वकील म्हणून निकम साहेब त्या ठिकाणी काम करत आहेत. त्यामुळं कराडला फासावरती लटकवण्यापासून सध्या तरी कुणीच वाचू शकत नाही अशी परिस्थिती आहे. येणारा काळच या सर्व आरोपींना कशा पद्धतीने शिक्षा दिली जाते पुढच्या काळामध्ये हे कळेलच, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने सध्या तरी या सुनावण्या चालू आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपणास तुम्ही कळवा आणि व्यक्त व्हा. धन्यवाद.